Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांची सामाजिक प्रवचनमाला पंधरा मे ते सतरा मे पासून सुरू. अखिल भारत पद्मशाली पुरोहित वैदिक ज्ञानपीठम श्रीराम जन्मोत्सव समिती पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे बुवा यांच्या श्रीराम कथा प्रवचनमालेचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक पंधरा मे, सोळा मे आणि सतरा मे दरम्यान दररोज सायंकाळी सहा वाजता कुचन प्रशाला येथे ही सामाजिक प्रबोधनमाला चालणार आहे, अशी माहिती पुरुषोत्तम उडता आणि शुभांगी बुवा यांनी शनिवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. धर्म शिक्षण धर्मरक्षणातून राष्ट्रीयत्व व आपले कर्तव्य या विषयावर राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त बुवा आफळे मार्गदर्शन करणार आहेत. सोलापूर शहरातील नागरिकांनी यावेळी उपस्थित राहावे असे आवाहन अखिल भारत पद्मशाली पुरोहित वैदिक ज्ञानपीठम श्रीराम जन्मोत्सव समिती पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातर्फे करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस पाखर संकुलच्या संस्थापिका शुभांगी बुवा, पुरुषोत्तम उडता, पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय साळुंके, आकाश रिश्ते आदी उपस्थित होते.
यांचं एक सामाजिक कीर्तन आपण आयोजित केलेलं आहे. अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघ व श्रीराम जन्मोत्सव समिती व पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण आयोजित केला. पंधरा, सोळा आणि सतरा असे तीन दिवस हा प्रवचनमाला संध्याकाळी सहा कीर्तनमाला संध्याकाळी सहा ते आठ कुचन प्रशाला रविवारपेठ येथे आयोजित केलेला आहे.
कीर्तन कीर्तन
हा कीर्तन आयोजित करायच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की सध्या जो वातावरण आहे, धर्माबद्दलचं अभिमान जरा कमी होत चालला आहे, तो पुन्हा जागृत करण्यासाठी हा आपण कार्यक्रम प्रवचन कीर्तनमाला आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे पूर्व विभागात आयोजन करायच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की पूर्व विभागातील जो कष्टकरी वर्ग आहे तो जरासा महिला वर्ग आहे तो लव जिहादाच्या प्रकरणात जास्त अडकतायत, यातून यातून त्यांना सुटका व्हावी आणि त्या तिकडे जाऊ नये हा उद्देश समोर ठेवून ही कीर्तनमाला आम्ही आयोजित केलेला आहे.
हे उत्तम राष्ट्रीय कीर्तनकार आहेत. त्यांच्या माध्यमातून आज जे कीर्तन विश्व चालू आहे त्याच्यातून ते जगभरात त्यांची अमोघवाणी समाजापर्यंत पोचवत आहेत. जसं कथा सांगतात तसंच त्याबरोबर सामाजिक प्रश्नांना हात घालून किंवा वेगवेगळ्या तऱ्हेने ते समाजजागृतीचं काम करतात आणि त्यामुळे त्यांना आपण पाचारण केलं आहे आणि त्यांचा हा कीर्तनाचा लाभ सर्वांनी घ्यावा यासाठी तुम्ही नेहमीच आम्हाला.